सर्व स्पर्धकांना बाबा नमस्कार नमस्कार नमस्कार. तीन वेळा काऊन? अरे बाबा प्रिलिम झाली तरी प्रिलिमचा पेपर घेऊन इकडे तिकडे फिरतात, म्हणजे पुंगड्या करायच्या आहेत का पेपराच्या? आ नाही ना? अरे बाबा आता तुम्ही म्हणाल काय संभाव्य उत्तर मी नाही पाहू का म्हणा, मग कटाप कोण पाहिजे, बरोबर? अरे बाबा पण जेव्हा तुम्ही गोले मारले ना प्रिलिमले, त्याच्यानंतर संभाव्य उत्तर पाहिलं आणि तुमचं उत्तर बरोबर असन तर चूक होणार आहे का? आणि चुकलं असन तर का बरोबर करायला जाणार आहे mpsc मध्ये? नाही ना? आणि कट ऑफ लागलाच, सांगितला कट ऑफ, या कट ऑफ एवढा लागन तेवढा लागन तेवढा लागन, परेशान. माय तर एवढेच येत आहेत, च्या मायला अर्ध्या मार्काने फेल होता, त्या मायला मी तर पास होता, आणि कट ऑफ दुसराच झाला. मग का करान, मग का करान? तर मग कायले टाइमपास करायचा, कायले पेपराच्या पुंगड्या करत बसायचं? अभ्यास करायचा आहे, मेन्स द्यायची की नाही, मेन्स द्यायची की नाही? मग तुम्ही म्हणा सर यावेळात मुश्किल वाटते ना म्हणून, आता का पुढच्या वर्षी देणार नाहीस? नाही देणार आहे ना? हा मग झाला, मग आता सुरू करायचा, टीपी कायले करायचा, टाइमपास करू नका बाबा, है ना? कॉम्पिटिशन जबरदस्त आहे, एका एका मार्कानं अर्ध्या अर्ध्या मार्कांना दंडी उडते मेन्स मध्ये बी, माहित आहे ना तुम्हाला? हा मग कामाला लागा. मग कामाला कसं लागायचं? सोपा मार्ग. राज्यसेवा बघितली तर आपल्याला काय दिसतं, जनरल स्टडीचे चार पेपर, लँग्वेजचे दोन पेपर, ऑप्शनलचे पेपर. मग ऑप्शनल बी आहे आपल्याला, आहे का नाही? मग का करायचं? सोपा मार्ग, एकदम सोपा मार्ग पास व्हायचा, तो म्हणजे जनरल स्टडीजचा प्रिलिम आणि मेन्सचा कॉमन भाग काढून टाका. म्हणजे प्रिलिम मध्ये तुम्हाला जनरल सायन्स आहे, तो मेन्स मध्ये नाही आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, आहे का नाही? तर मग ते कॉमन भाग काढून टाका. कॉमन काढले की तो डाटा तुमच्या जवळ आहे, आहे ना? तर तो डाटा एका ठिकाणी ठेवा, तो जमवा, कलेक्ट करा. आणि जो नाही आहे, जो मेन्सचा एक्सक्लुझिव्ह पार्ट आहे, त्याचा जर डाटा बनवला नसन तर लागा कामाले, आणि बनवला असन तर अपडेट करा. अपडेट कोण करा? करावं लागन का नाही? करंट इव्हेंटचे टाकावं लागन का नाही? ते अपडेट करा. मग ऑप्शनल निवडला का? निवडला तर टेन्शन नाही, नसन निवडला तर फट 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 आठवड्याभरात निपटवा, फालतूचा टाइमपास करू नका. ऑप्शनल निवडून त्याचे बेसिक पुस्तक जे काही आहेत, बेसिक नोट्स जमवा. आणि जर केले असतील तर मग रिव्हिजन कोण करान? रिव्हिजन करावं लागेल का नाही? मग रिव्हिजन करा. जनरल स्टडीज आणि ऑप्शनल याचे आदर्श प्रश्न डोळ्यासमोर ठेवा.
है ना? प्रिव्हियस आता पेपर पहिल्यांदाच वाटते तर युपीएससीचे पॅटर्न बघा, युपीएससीचे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघा आणि प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पाहिले की त्या आधारे कशी येऊ शकतात ते पहा, त्याचे प्रश्न तयार करा आणि त्याचे उत्तर उत्तर लिहित बसू नका, लमचा लिहित बसा ते प्रॅक्टिस मध्ये. अरे बाबा त्याचा इंट्रो कसा राहील, त्याचा कीवर्ड्स, त्याच्या बॉडीमध्ये काय काय घालीन मी, कन्क्लुजन कसं करीन, त्याचे दोन तीन कीवर्ड्स, ते आपले नोट्स बनवा. नोट्स बनवून झाले का आठवड्याची प्रॅक्टिस करा, आन्सर लिहायची करावं लागेल ना, बरोबर आहे की नाही? टेस्ट पेपर द्यावं लागेल का नाही? तर मग टेस्ट पेपर द्या. मग राहिलं इंग्लिश मराठी, भाऊ तुम्ही म्हणा क्वालिफाय, हम्म तसं करायचं नाही, क्वालिफाईंग नुसता म्हणायचं नाही बाबा, दंडी उडवते माय लय दोस्त मेले याच्यात. आम्ही युपीएससीच्या नादात हे बाबा इंग्लिश मराठी फालतूच्या हे जात होते लमचे, इकडे थोडा पेपर नाही लिहिला चालले बाथरूमले आणि तिथं फुक्कम फाक्की, अबे तर मराठीच्या जाऊ दे ना बे, का मराठीचाच पेपर आहे. आणि मग रेड कार्ड आला तर बोंबलले, म्हणजे इकडे मस्त पैकी फुल मेहनत आणि तिकडे भसकले. तर तसं करायचं नाही, सिरियसली घ्यायचं. मस्तपैकी मराठीचा आठवड्याचा एकदा तर लिहून पाहायचा, विलांटी उकार बरोबर आला पाहिजे. इंग्लिशमध्ये बी थोडाफार ग्रामर, नाही तर इच्छा जागी वाज न वाजच्या जागी हॅज, तसा होऊ नको, म्हणून थोडी प्रॅक्टिस करायची, जास्त नाही, पास तर झालं पाहिजे, क्वालिफाईंग तर झालं पाहिजे, हो का नाही? बरोबर आहे ना? तर मग अभ्यासाले लागा, आपले ओरिजिनल नोट्स पहा, स्वतःचे नोट्स बनवा, मायक्रो नोट्स बनवा, मग टेस्टची प्रॅक्टिस करा आणि मेन्स क्रॅक करा. मग लागायच्या का कामाले का पुंगड्या करायच्या? हम्म, मग अभ्यासाले ऑल the best.